या बाजार समितीमध्ये सोयाबीनला मिळतो चांगला भाव. बाजार समिती कारंजा आवक सव्वीसशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे ऐंशी, सरसंद्राई चार हजार दोनशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती रिसोड आवक पंधराशे नव्वद क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्राई चार हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त चार हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती मानोरा आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एकाहत्तर, सरसंद्राई तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार चारशे वीस रुपये क्विंटल. बाजार समिती नागपूर आवक पाचशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्राई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल. हिंगोली आवक आठशे क्विंटल, कमीत कमी चार हजार पन्नास, सरसंद्राई चार हजार एकशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती मेकर आवक पाचशे वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्राई चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक तीनशे पन्नास क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्राई चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगणघाट आवक दोन हजार पाचशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी सत्तावीसशे, सरसंद्र छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंधरा रुपये क्विंटल. वाशिम आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पाच, सरसंद्र चार हजार चारशे, जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. खामगाव आवक सव्वीसशे त्र्याहत्तर क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्राई तीन हजार नऊशे बासष्ट, जास्तीत जास्त चार हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल. दिग्रस आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे पंच्याहत्तर, सरसंद्राई चार हजार दोनशे साठ, जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये क्विंटल.